नमस्कार मित्रांनो, मी DIGITAL MAULI. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिष्यवृत्ती योजना याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ही योजना महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांसाठी सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणात मदत करणे. या योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना दरमहा शिष्यवृत्ती दिली जाते. जर विद्यार्थी कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहत असेल तर त्याला बाराशे रुपये दरमहा मिळतात आणि जर तो घरी राहून कॉलेजला जात असेल तर पाचशे पन्नास रुपये दरमहा मिळतात. याशिवाय शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क देखील शासन भरते. ही शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी काही अटी आहेत. विद्यार्थ्याने महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावे आणि तो अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध असावा. विद्यार्थ्याने दहावी नंतरचे शिक्षण घेतलेले असावे. या योजनेसाठी अर्ज महाडी B T M A H A D B T या सरकारी वेबसाईटवरून ऑनलाईन करावा लागतो. त्यासाठी आधार कार्ड, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, बँक पासबुक व शाळेची माहिती लागते. ही योजना खूप उपयुक्त आहे आणि अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करते. थोडक्यात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिष्यवृत्ती योजना ही बाबासाहेबांच्या विचारांप्रमाणे शिक्षण हेच खरे शक्तिशाली साधन आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या DIGITAL MAULI ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.